सिरसाळा येथे संविधान दिन उत्साहात साजरा. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सम्राट अशोक बुद्ध विहार, सिरसाळा येथे यशोधरा महिला मंडळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सिरसाळा यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिरसाळा येथे करण्यात आली. यावेळी निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करत संविधान मूल्यांना समर्पित अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकतेचे सामूहिक वाचन बौद्धाचार्य साहेबराव किरवले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी रामदादा किरवले, सुभाष चोपडे, संतोष किरवले, पांडुरंग किरवले, उमेश किरवले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना रामदादा किरवले आणि सुभाष चोपडे यांनी संविधानातील समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता या मूल्यांची उजळणी करून समाजावर त्यांची आवश्यकता अधोरेखित केली. संविधान दिनानिमित्त उपस्थितांनी लोकशाही बळकट करण्यासाठी संविधानाच्या आदर्शांप्रती निष्ठा व्यक्त केली. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अतुल बडे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो आणि बातमीला शेअर करा.